नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता कोल्हापूरला जाण्याची सगळी तयारी करून कुसुम आणि सायली हे निघालेले असतात आणि आता सायली ही मधुभाऊ समोर येऊन पटकन आता खाली वाकत मधुभाऊच्या पाया पडते. त्यानंतर आता मधुभाऊ काहीच बोलत नसतात. तेव्हा आता सायली ही पुढे जाते. सायलीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. तेवढ्यात पाठीमागून कुसुम तिथे येत मधुभाऊच्या पाया पडते. तेव्हा मधुभाऊ कुसुमला म्हणतात की दुसऱ्या गावाला गेल्यावर तरी लेकीच्या डोळ्यात हसू येईल आणि मी ते बघेल अशी मला खात्री आहे आणि असं मला वाटतंय. ते ऐकून आता कुसुम म्हणते की मधुभाऊ, एवढं तुम्ही सायलीवरती प्रेम करता तर मग तिला तुमच्यापासून लांब का पाठवतायत? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की तेच योग्य आहे कुसुम. कुसुम म्हणते की हे बघा मधुभाऊ, तुम्हाला शहर सोडून जाण्याची परवानगी नाहीये आणि सायलीला तुम्हाला बाहेरगावी पाठवायचंय आणि मग तिला सुद्धा पुन्हा कधीच आणायचं नाही. तेव्हा यानंतर तिची आणि तुमची भेट कधी होईल असे आता कुसुम मधुभाऊला विचारते. तुम्हाला हे कळतंय का आणि पटतंय का मधुभाऊ असे बोलताच आता मधुभाऊ म्हणतात की आता मला या विषयावरती चर्चा नको. आणि ते ऐकता सायली तिची कपड्यांची बॅग घेऊन दरवाजातून पुढे निघून जाते. तेव्हा आता कुसुम ही मधुभाऊकडे बघते आणि कुसुम सुद्धा तिची कपड्याची बॅग घेते आणि आता दोघीही दरवाजाच्या बाहेर पडलेल्या असतात. आणि आता त्याच वेळेस आता मधुभाऊ कुसुम सायली बाहेर पडताच दरवाजाकडे धाव घेतात, पण दरवाजात येऊन थबकतात आणि पुन्हा पाठीमागे वळून कॉटवरती बसतात आणि रडू लागतात. इकडे आता सुभेदारांच्या घरात तन्वीमुळे होम हवन करण्याची सगळी तयारी झालेली असतात. गुरुजी सुद्धा आलेले असते आणि होम आता पेटवण्यासाठी सगळ्या वस्तू आणतात, पूजेची सर्व तयारी करतात आणि प्रतापही तिथे आलेला असतो. तेव्हा आता प्रताप म्हणतो की चला, घरी येण्यासाठी मला कल्पनाने सक्त ताकीद दिली होती आणि मी आलो. तेव्हा आता कल्पना म्हणते की अहो, प्रियाच्या परवानगीने पूर्णाजीने होम ठेवला म्हणून तुम्ही आलात, नाही तर अजून 4 तास उशीर केला असता. प्रताप म्हणतो कल्पना त्याचं काय आहे, आपण कुठल्या तरी कामात बिझी असलं तर मनात निदान विचार तरी येत नाहीयेत. प्रिया म्हणते आता कुणीही मनात निगेटिव्ह विचार आणायचे नाही बरं का. प्रिया म्हणते पूर्णाजी बरं आता पूजेची सगळी तयारी केली, एकदा तू बघून घे बरं. तर आता पुढे तोंड करत आता पूर्णाजी त्या सगळ्या वस्तू बघते आणि गुरुजींना म्हणते की गुरुजी सगळी तयारी व्यवस्थित झाली ना, तर गुरुजी होकार देतात. इकडे आता अर्जुन हा बेडरूममध्येच असतो आणि उठून फक्त सायलीचा विचार करत असतो. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि अर्जुनला बघत म्हणतो काय रे अर्जुन, अजून तू तयार नाही झालास का? अर्जुन म्हणतो नाही रे. चैतन्य आता अर्जुनकडे बघत म्हणतो की काय रे, तू झोपला नाहीस की रात्री तुझी झोप झाली नाही? तेव्हा आता अर्जुन म्हणतो नाही, मी रात्री झोपलोच नाही, मला झोपच आली नाही.
अर्जुन म्हणतो की मला खूप भीती वाटते आणि काळजीही वाटते, आता मला सायलीचा चेहरा कायम कधीच बघता येणार नाही. चैतन्य म्हणतो की अरे ते मला सांगू नको रे, तू काय करणार आहेस त्यासाठी ते मला सांग. तर अर्जुन म्हणतो मी काय करणार आहे आता? चैतन्य म्हणतो की अरे एकही केस न हरलेला अर्जुन सुभेदार आहेस तू. चैतन्य म्हणतो की सायली वहिनीसोबत बोलण्यासाठी तू काहीच एफोर्ट घेणार नाही का? अरे शी, काय तू अर्जुन सुभेदार भित्रा निघालास. चैतन्य म्हणतो की अरे हेच प्रेम का केलंस का तू आणि हेच प्रेम करणारा निघालास का तू? माझा मित्र एवढा भित्रा असूच शकत नाही. अर्जुन म्हणतो की हे बघ चैतन्य, माझ्या प्रेमाबद्दल जर तू काही बोललास तर मी तुझा जीव घेईल. अर्जुन म्हणतो की मी जेवढं सायलीवरती प्रेम करतो ना तेवढं प्रेम कोणीच करू शकत नाही. तर लगेच चैतन्य म्हणतो की आहे का पुरावा तुझ्याकडे? आणि आपल्या आपल्या बिझनेसमध्ये पुराव्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाही, हे तुला देखील चांगलं माहीत आहे अर्जुन, मग कशाला बोलतोस हे? तुझ्या मनात एवढं प्रेम आहे तर दाखव ना, सायली वहिनीला दाखवते आणि जिथे कुठे सायली वहिनी असेल तिथे सायली वहिनीला शोधून काढ आणि दाखव तुझं प्रेम. चैतन्य म्हणतो की आज शेवटचा चान्स आहे अर्जुन, आणि आज जर तू तुझ्या मनातलं प्रेम सायली वहिनीसमोर दाखवलं नाही, आणलं नाही तर कधीच येणार नाही आणि सायली वहिनी तुला कधीच मिळणार नाही. तेव्हा आता लगेचच चैतन्य म्हणतो की अरे कुठे गेला तो अर्जुन सुभेदार जो घरच्यांच्या विरोधात जाऊन डायरेक्ट सायली वहिनीसोबत लग्नच करून घरी आला होता? कुठे गेला तो अर्जुन सुभेदार ज्याने बायकोला किडनॅपरपासून असं सोडून आणलं होतं? आणि ते ऐकताच आता अर्जुनमध्ये एनर्जी आलेली असते आणि त्याच ताकदीने अर्जुन उठून उभा राहत म्हणतो की नाही, मिसेस सायलीला भेटण्यापासून आता मला कोणी अडवू शकत नाही आणि मी मिसेस सायलीला भेटून आता माझ्या मनातलं सांगणारच असं आता अर्जुनने निर्धार केलेला असतो. आणि ते शब्द ऐकताच आता अर्जुनकडे बघत चैतन्य देखील खूप खुश झालेला असतो. तर आता जिथे कुठे मिसेस सायली मला भेटतील तिथेच मी माझ्या प्रेमाचं प्रपोज सायलींना करणार आहे. तेव्हा ते ऐकता चैतन्य खुश होतो आणि म्हणतो की अरे वा माझ्या वाघा. आणि लगेचच आता अर्जुन हा कपाट उघडतो तर चैतन्य म्हणतो की तयार हो. तर अर्जुन म्हणतो आता तयार व्हायला सुद्धा वेळ नाहीये, अगोदर प्रेमाची कबुली देण्याची महत्त्वाची गरज आहे. आणि लगेच कपाटातून आता सायलीसाठी घेतलेली ती प्रेमाची अंगठी अर्जुनने आपल्याला हातात घेतलेली असते. आणि चल चैतन्य असे म्हणत अर्जुन आणि चैतन्य पटापट पायऱ्या उतरून खाली येतात. तर पळतच प्रिया आता अर्जुन समोर येते, अर्जुनचा हात धरत म्हणते की अरे अर्जुन, अरे कुठे चाललायस तू? तर बोट करत अर्जुन आता प्रियाकडे बघतो. प्रिया म्हणते की अरे अर्जुन, आज घरामध्ये होम आहे रे आणि गुरुजींनी काय सांगितलं, घरातल्या सगळ्यांनी आता या महत्त्वाच्या क्षणी इथे असायला हवं. तर आता प्रिया म्हणते की हे बघ, टूरवरून मामासुद्धा लवकर परत आले. तर आता चैतन्य म्हणतो की आम्हाला एका महत्त्वाच्या कामासाठी लवकर जायचंय. तेव्हा प्रिया चैतन्यला म्हणते मी तुला विचारलंय का? तेव्हा आता अवाक होऊन चैतन्य आणि अर्जुन प्रियाकडे बघू लागतात.
प्रिया म्हणते, चैतन्य तू नेहमीप्रमाणे मध्ये मध्ये का बोलतोस रे? आणि गुरुजी का म्हणाले, काय म्हणाले? घरच्यांनी सगळ्यांनी इथे थांबणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आता प्रिया म्हणते, चैतन्य तू निघाला तरी चालेल आणि गेला तरी चालेल. ती ऐकून सगळेजण आता अवाक होऊन प्रियाकडे बघू लागतात. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की प्रिया, अगं ही कुठली बोलण्याची पद्धत झाली? प्रिया म्हणते की मग चैतन्यच अर्जुनला घराबाहेर नेतोय ना. कल्पना म्हणते की अगं प्रतिमा, तन्वीच्या बोलण्याची पद्धत जरी चुकीची असली तरी ती बरोबरच बोलते ना. तर अर्जुन आता कल्पनाकडे बघतो. कल्पना म्हणते, तन्वीसारख्या मुली वरवर फटकळ वाटतात, पण आतल्या गाठीच्या मुली असतात ना, त्या गोडगोडच बोलतात. तर आता कल्पना म्हणते, एवढ्या 1.5 वर्षात तर मी एवढं शिकलेच. आणि हात जोडत कल्पना म्हणते, चैतन्य, तन्वीचं तोंड सुटलंय त्याबद्दल मी तुझी माफी मागते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अगं मावशी, माझ्यासमोर कशाला हात जोडतेस? या घरातलं माझं स्थान मला चांगलं ठाऊक आहे आणि दुसऱ्या कुणी मला ते सांगायची गरज नाही, असे चैतन्य तन्वीकडे बघत बोलतो. कल्पना म्हणते की अरे पण तुझ्या मित्रासाठी तू इथे थांबणार नसशीलच ना. कल्पना म्हणते, आणि तुझ्या मित्राने ठरवलेलंच आहे घरच्यांना जास्तीत जास्त त्रास कसा होईल असं वागायचं. तर आता अर्जुन म्हणतो की मम्मा असं नाहीये, पण आज मला थांबता येणार नाही, मला जावाच लागेल. आणि अर्जुन आता निघून जातो. तेव्हा आता लगेचच चैतन्य म्हणतो की आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे आजची मीटिंग खूप महत्त्वाची आहे आणि ती व्हायलाच हवी, असे म्हणत चैतन्यसुद्धा निघून जातो. तर अस्मिता म्हणते की तन्वीने घरात पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी किती तळमळीने हे सगळं केलं होतं, पण बघ ना ममा अर्जुन असा बाहेर निघून गेला. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते, गुरुजी माफ करा, माझ्या नातवाची मनस्थिती काही बरोबर नाहीये, पण आता होम कसा करायचा? तर आता प्रिया म्हणते की किती मेहनतीने मी हे सगळं करून घडवून आणलं होतं. तर आता प्रताप म्हणतो की पूर्णाजी, आपण चांगलं काम करायला निघालो तेव्हा मला वाटतं हे थांबायला नको आणि अर्जुन नसताना देखील आपण होम करायला हवा. तर प्रिया आणि अस्मिता म्हणते हो बरोबर आहे. कल्पना म्हणते आणि तन्वीने सुद्धा एवढी छान वेळ घडून आणली ना. तर आता पूर्णाजी म्हणते बरोबर आहे गुरुजी, तुम्ही मंत्र सुरू करा. आणि गुरुजी आता मंत्र म्हणायला सुरुवात करतात. इकडे आता कुसुम आणि सायली ही बस स्टँडवर आलेली असतात आणि आता बसच्या समोरून आता कुसुम आणि सायली ही बस स्टँडमध्ये जाऊ लागतात आणि अखेरीचा कुसुम आणि सायली बस स्टँडमध्ये येऊन बसलेले असतात. तर आता कुसुम सायलीकडे बघते, सायलीचं लक्ष मात्र फक्त अर्जुनकडेच लागलेलं असतं. सायलीच्या मनात फक्त अर्जुनच असतो. इकडे आता पटपट अर्जुन आणि चैतन्य बाहेर येतात. तर आता चैतन्य म्हणतो एक मिनिट, कुसुमताई तुला म्हटल्या होत्या ना की सकाळच्या बसने त्या कोल्हापूरला जाणार आहेत, पण कुठल्या बसने आणि किती वाजता? तर आता अर्जुन म्हणतो की शर्ट मी ते विचारलंच नाही आणि आता कुसुमताई कुठे असतील हे देखील मला माहीत नाही. अर्जुन म्हणतो की अरे पण त्या एकट्या जाणार आहेत का, कुसुमताई किंवा मधुभाऊ त्यांना सोडवायला जाणार आहे हे सांगितलं नाही. चैतन्य म्हणतो की अरे मधुभाऊ कसे जातील, ते जामिनावर आहेत ना, त्यांना बाहेर जाण्याची परवानगी नाही. अर्जुन म्हणतो की पटकन चैतन्य तू कुसुमताईला फोन लाव. तर चैतन्य हा कुसुमला फोन लावतो. इकडे कुसुम ही आता बस स्टँडमध्ये आता चौकशीच्या त्या माणसाकडे आलेली असते.
आणि आता तो अनाऊन्समेंट करणारा माणसाकडे येताच आता कुसुम म्हणते की अहो सर, कोल्हापूरला जाणारी बस किती वाजता येईल? तर तो माणूस म्हणतो येईलच आता. तर पिशवीतला आता कुसुमचा फोन आता वाजत असतो आणि कुसुम आता समोर त्या अनाऊन्समेंट समोर बोलत असते. तो अनाऊन्समेंट करणारा माणूस म्हणतो तुम्ही तिथे जाऊन बसा, अनाऊन्समेंट केलं जाईल. तर कुसुम म्हणते हो हो. आणि आता त्या बस स्थानकामधल्या आवाजामुळे पिशवीत आता कुसुमचा फोन वाजत असतो हे कुसुमच्या लक्षात येत नसतं आणि कुसुम पुन्हा आता चौकशी करून आता सायलीकडे येऊ लागते. इकडे आता अर्जुन म्हणतो काय झालं चैतन्य? तर चैतन्य म्हणतो अरे यार, या कुसुमताई फोन सुद्धा उचलत नाहीयेत. अर्जुन म्हणतो की मग आता काय करायचं? चैतन्य म्हणतो मी त्यांना मेसेज टाकून ठेवतो, चल चल. आणि दोघेही पटपट गाडीत बसतात आणि पटकन आता अर्जुन आणि चैतन्य हे कुसुमच्या घरासमोर येतात आणि अर्जुन गाडीमधून उतरतो. तेव्हा आता अर्जुनला सायली डोळ्यासमोर येते आणि बोट करत सायलीने प्रियाला सांगितलेले असते की दूर राहायचं तू माझ्या नवऱ्यापासून आणि त्याला हातही लावायचा नाही. आणि प्रेमाने सायलीने असा आपल्याला कसा रंग लावला होता हे आता अर्जुनला आठवतं. आणि आपण सायलीसोबत कसे प्रेमाने 7 फेरे घेतले होते हे आता अर्जुनला आठवून अर्जुन आता पळतच कुसुमताईच्या घराकडे धाव घेतो. आणि त्याच वेळेस आता कुसुमताईच्या घरासमोर येताच आता घराला कुलूप असतं आणि ते कुलूप हातात घेत अर्जुन आता सायली तिथून कुसुमसोबत निघून गेल्याचे अर्जुन आणि चैतन्यला लक्षात येत आहे. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की आपण कोल्हापूरच्या बस स्टँडवर जायला हवं. तर तेवढ्यात आता दोघेही जाऊ लागतात. पाठीमागून एक माणूस येत म्हणतो की अहो वकील साहेब तुम्ही इथे? तर आता अर्जुन म्हणतो हो. तर आता तो माणूस म्हणतो की अहो कुसुमताई आणि सायली मागाशीच कुर्ल्याच्या बस स्टँडकडे जायला निघाल्या. तर आता अर्जुन म्हणतो कुर्ला? तर तो माणूस म्हणतो हो, कुर्ल्यावरून ते कोल्हापूरच्या बसने जाणार आहेत. चैतन्य म्हणतो मधुभाऊ आहे का त्यांच्यासोबत? तर तो माणूस म्हणतो नाही, ते आता 10 मिनिटापूर्वी निघाले. तर अर्जुन खुश होत म्हणतो की ठीक आहे, thank you आणि चल चैतन्य असे म्हणत पळतच दोघे जण आता कारकडे जातात. इकडे आता कुसुम आणि सायली ही कोल्हापूरची बस येण्याची वाट बघत बस स्थानकावर बसलेल्या असतात. दोघेही बस येण्याकडे आता बघत असतात. तेवढ्यात कुसुम आता उठून बस कधी येते, बस आली की नाही हे बघायला पुन्हा बाजूला जाते. आणि आता इकडे सायलीच्या डोळ्यासमोर आपण कसे अर्जुन सोबत भर मंदिरात 7 फेरे घेतले होते आणि मंदिरात आता पूजेचे ताट अर्जुनने धक्का लागून कसे पडले होते हे सगळं आता सुरुवातीपासून आता सायलीला आठवायला लागतं. आणि आता अर्जुनने प्रेमाने आपल्याला हात धरून कसे सुभेदारांच्या दरवाजात आणले होते आणि कसे ठणकावून सांगितले होते की ही आहे मी सायली अर्जुन सुभेदार माय वाईफ. ते आता सगळं सायलीला आठवू लागतं. आणि आता बेडरूममध्ये असताना आपण कसे पॉपकॉर्न सायलीसोबत खाल्ले होते, सायलीने आपल्यासोबत कसे खोटे खोटे आता भांडण केले होते पॉपकॉर्न खाण्यासाठी आणि सायली कशी आपली प्रेमाने जवळ आली होती, हे सगळे आता क्षण सायलीच्या डोळ्यासमोर येत असतात. आणि आता इकडे कुसुम ही बस येण्याची वाट बघत आता दूर दूरवर बघत असते. तर सायली ते सगळं आठवून सायली आता तिथेच बसलेली असते. आणि आता इकडे भरधाव वेगाने अर्जुन हा गाडी चालवत असतो. तर चैतन्य म्हणतो, अर्जुन हळूहळू. इकडे आता कुसुम ही इकडे तिकडे बघत असते आणि सायलीला म्हणते की सायली अगं थोडा चहा घेऊयात का आपण, सकाळी नाश्तासुद्धा करून नाही निघालो आपण. तेव्हा सायली आता कुसुमकडे बघते. कुसुम म्हणते की सायली पिशवी मी इथे ठेवते, तू लक्ष ठेव, मी चहा घेऊन येते. आणि कुसुम तिची पिशवी खुर्चीवर तिथेच ठेवून आता चहा आणायला जाते. इकडे आता सायली फक्त अर्जुनच्या आठवणीतच असते. आणि आता कुसुमच्या पिशवीतील मोबाईल हा वाजत असतो, पण सायलीचं तिकडेही लक्ष नसतं. अर्जुन आता गाडीमध्ये चैतन्यला म्हणतो, तू एक काम कर, कुसुमताईला फोन लावा आणि त्या कुठे आहेत असं विचार, त्या कोल्हापूरला पोहोचल्या का? तर चैतन्य फोन लावतो, पण आता सायलीचं त्या शेजारच्या पिशवीकडे लक्षच नसतं आणि त्या पिशवीतील मोबाईल तसाच वाजत असतो. तर आता चैतन्य म्हणतो, कुसुमताई अजूनही फोन उचलत नाही. तर अर्जुन म्हणतो, तू फोन करत राहा, त्या उचलतील. आता तो मोबाईल तसाच वाजत असतो, पण सायलीचं मात्र तिकडे लक्षच नसतं. आणि अखेरीस तिकडून कुसुम ही दोन चहाचे कप घेऊन आता सायलीकडे येते. तर इकडे आता फोन वाजून कंटाळा येतात. चैतन्य म्हणतो की काहीच रिस्पॉन्स नाही यार अर्जुन, आता काय करायचं? आणि आता अर्जुनला राग आलेला असतो आणि रागाने अर्जुनने गाडीचा स्पीड वाढवलेला असतो. तर चैतन्य घाबरतो आणि म्हणतो की हळूहळू अर्जुन. आणि आता इकडे कुसुम ही सायलीला चहा देऊ लागते, पण सायली ही चहा घेण्यास नकार देते. तेव्हा आता तिचा कप बाजूला ठेवून कुसुम आता सायलीसाठी चहा देऊ लागते. आणि पुन्हा आता तो चहाचा कप कुसुम आता सायलीकडे देत म्हणते की अगं घे गं सायली. तर आता सायली आता कुसुमकडे बघत आता तो चहाचा कप आपल्या हातात घेते. तर आता इकडे अर्जुन भरधाव वेगाने गाडी चालवत असतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे किती फास्ट गाडी चालवतोय. अर्जुन म्हणतो की आता आपल्याकडे वेळ नाहीये चैतन्य. तर आता चैतन्य म्हणतो की अरे पण सायली वहिनीला जर भेटायचं असेल तर जिवंत राहणं गरजेचं आहे. तर आता त्यांच्याशिवाय जिवंत राहून तरी माझा काय उपयोग, असे अर्जुन आता चैतन्यला सांगून अजून भरधाव वेगाने गाडी चालवत असतो. अरे चैतन्य म्हणतो की तुझं झालं खरं, पण माझं काय? आणि आता वाऱ्याच्या वेगाने अर्जुन हा चैतन्यला गाडीतून घेऊन अखेर कोल्हापूरच्या बस स्टँडवर आलेला असतो. आणि आता भिरभिरत्या नजराने डोक्याला हात लावून पळतच अर्जुन आता सगळं बस स्टँड चैतन्यसोबत सायलीला शोधण्यासाठी पालथे घालत असतो. कुठेही अर्जुनला आता सायली दिसत नसते. तर वाऱ्याची झुळूक आता सायलीला अर्जुनचा स्पर्श देऊन जाते आणि अर्जुन तिथे आल्याची आता किंचित चुणूक आणि जाणीव सायलीला झालेली असते. तेवढ्यात कुसुम म्हणते, सायली चल, गाडी यायची वेळ झाली. आणि दोघीही आता सायली आणि कुसुम आता बसकडे येऊ लागतात. तर त्याच वेळेस आता अर्जुन शेजारीच असलेल्या अनाऊन्समेंटकडे जातो. सायली दिसत नाही हे लक्षात येताच आता लगेचच अर्जुन म्हणतो की हॅलो मिस सायली. आणि अर्जुनचे ते शब्द आता सायलीच्या कानापर्यंत पोहोचतात आणि जागीच सायली आणि कुसुम थांबतात. तेव्हा लगेच समोरच असलेल्या सायली आणि कुसुमकडे अर्जुनचे लक्ष जाते.
आणि लगेचच अर्जुन म्हणतो की आज अख्ख्या जगासमोर सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. I love you miss Sayali, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, तुमच्याशिवाय मी जगूही शकत नाही आणि राहूही शकत नाही. I love you Sayali. आणि अर्जुनचे ते बोलणे ऐकता सायलीच्या चेहऱ्यावरती पुन्हा आनंद ओसंडून वाहू लागलेला असतो आणि सायली खूप खुश झालेली असते आणि सायलीच्या चेहऱ्यावरती हास्य झळकलेले असते. आणि अर्जुनने अखेर अख्ख्या जगासमोर बस स्टँडवर आता सायलीला प्रेमाची कबुली दिलेली असते आणि प्रपोज केलेले असतं. तर आता अर्जुनच्या प्रेमाचा सायली ही कसा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.